जैन सोशल ग्रुप धुळेचा पदग्रहण सोहळा संपन्न. अध्यक्षपदी सौ ललिता सांड तर सचिवपदी सौ रिंकल राठोड यांची निवड. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक 15 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता मुंबई आग्रा हायवेलगत असलेल्या ऑर्चिड हॉटेल या ठिकाणी जैन सोशल ग्रुपचा पदग्रहण सोहळा समारंभ पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी श्रीमती भाग्यश्री विस्पुते, धुळे आमदार अनुप अग्रवाल यांच्या पत्नी सौ अल्पा अनुप अग्रवाल, महाराष्ट्र प्रदेश सचिव सचिनभाई शहा, त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून आंतरराष्ट्रीय संचालक सचिनभाई शहा, क्षेत्रीय संयोजक सचिन कापडिया, समिती संयोजक प्रितेश तातेड, जनसंपर्क अधिकारी सौ चंचलजी कुचेरिया यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन जैन सोशल ग्रुपच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्ष सचिन कापडिया, सचिव गिरीश कोचर व संपूर्ण जैन सोशल ग्रुप टीमने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर या प्रसंगी या ठिकाणी जैन सोशल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष हरीश चोरडिया, प्रमुख मार्गदर्शक सौ आशा छाजेड, प्रमुख मार्गदर्शक सौ प्रतिभा बेंगानी यांच्या प्रमुख उपस्थितीत, यांच्या मार्गदर्शनात सदर हा जैन सोशल ग्रुपचा पदग्रहण सोहळा पार पडला. या प्रसंगी या ठिकाणी या वर्षाचे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांमध्ये अध्यक्ष म्हणून सौ ललिता सांड, सचिव सौ रिंकल राठोड, कोषाध्यक्ष आशिष कुचेरिया, उपाध्यक्ष वर्धमान सिंघवी, उपाध्यक्ष गिरीश कोचर, उपाध्यक्ष सौ नीना बापना, सहसचिव सौ माधुरी कापडिया, सह कोषाध्यक्ष पियुष बापना व संचालक मंडळ निलेश रुनवाल, गौतम मेहता, विजय दुग्गड, निलेश कांकरिया, प्रशांत संघवी, निलेश भंडारी, नितीन जैन, राजेंद्र साकरिया, मिथिल राठोड, संजय चतुर्मुता, विशाल चौधरी, संपूर्ण संचालक मंडळ यांची या ठिकाणी निवड करण्यात आली. या ठिकाणी त्यांना शपथ देण्यात आली. तर 2 वर्षाच्या या कालखंडात या ठिकाणी अध्यक्ष सौ ललिता सांड व सचिव सौ रिंकल राठोड यांच्या माध्यमातून या ठिकाणी 2 वर्षात विविध समाजहित उपक्रम राबविण्यात येतील असा विश्वास या ठिकाणी सदर जैन सोशल ग्रुप संस्थापक अध्यक्ष हरीश चोरडिया यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना विश्वास व्यक्त केला.
भी मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूंगा और नए आए हुए हमारे ललिता भाभी और रिंकल जी, इनका मैं बहुत बहुत स्वागत करता हूँ और आगे इन्होंने भी बहुत बढ़िया कार्यक्रम संभालना है, इसके लिए मेरे तरफ से और मेरे ग्रुप के तरफ से इनको शुभेच्छा देता हूँ।
जो 3 साल का कार्यकाल था, वो 1 जनवरी 2022 से लेके 31 मार्च 2025 तक था। ये 3 साल में हमने लगभग 150 से प्लस प्रोजेक्ट किए हैं, लेकिन 150 प्लस प्रोजेक्ट किए हैं, लेकिन सभी के सभी प्रोजेक्ट्स मैं यहाँ पे शो नहीं कर सकता क्योंकि टाइम कंज्यूमिंग है, इसीलिए।
पुराना नाता है, हरीश भाई को मैं पहले से जानती हूँ, आशा भाभी को जानती हूँ। नीलेश भैया किधर है? नीलेश भैया, तो ऑलमोस्ट मैं सभी प्रेसिडेंट को जानती हूँ और जिस हिसाब से धुलिया काम करता है ना, मैं जब महाराष्ट्र पहले मैं लास्ट ईयर में जोन कोऑर्डिनेटर थी पुणे की, तो मैं वहाँ पे जो आज फेडरेशन के अध्यक्ष पुणे से है, रीजन के अध्यक्ष पुणे से है, तो हमारी जब मीटिंग होती है ना, धुलिया का एक विशेष नाम लिया जाता है इसके काम के लिए, तो एक बार जोरदार ताली होनी चाहिए। यस, तो धुलिया सही में एक ऑल ओवर महाराष्ट्र में आज कुल 82 ग्रुप है, लेकिन उसमें हमारे धुलिया में इतना अच्छा काम हो रहा है ना, तो बहुत अभिमान मुझे भी होता है क्योंकि मैं यहाँ की बहू हूँ। और जब मुझे 2 महीने पहले सचिन भाई ने बोला कि इंस्टॉलेशन है, आपको आना है, तो मैं बोली हाँ। जबकि आज मेरे पूना में भी 5 प्रोग्राम है, लेकिन मैं बोली नहीं, मुझे धुलिया जाना है, मैं धुलिया जाऊंगी। आज सुबह धुलिया आई हूँ। सचिन भाई ने सही में बहुत अच्छा काम किया है। हमारे शरद भाई बोलते थे, शरद भाई आपको पता नहीं होगा, तो महाराष्ट्र में जिन्होंने शरद अपने जयंत जी की ये थी, वो शरद भाई, शरद भाई हरदम सचिन भाई कि किसी को कार्यकाल रिपीट देना है तो दो कारण हो सकते हैं, बराबर दो हो सकते हैं, एक तो बहुत अच्छा काम किया हो या फिर काम में कुछ कमी नहीं हो। तो
जैन सोशल ग्रुप के अध्यक्ष के रूप में जो सम्मान और जिम्मेदारी प्रदान की है, उसके लिए मैं उन सभी का हृदय से आभार व्यक्त करती हूँ। यह पद मेरे लिए केवल सम्मान नहीं बल्कि एक सेवा का अवसर है। हम यदि सेवा को धर्म माने और एकता को शक्ति, यदि सेवा को धर्म माने और एकता को शक्ति, तो हर कार्य में सफलता हमारे साथ होती, तो हर कार्य में सफलता हमारे साथ होती। मेरे हर कार्य को सफल बनाने के लिए कुशल नेतृत्व वाले वरिष्ठ तो आशा जी एवं प्रतिभा जी का मार्गदर्शन मिलता रहेगा। सचिन भाई जैसे डायनामिक छोटा भाई और पूरी नई बीओडी टीम का सहयोग हमेशा बना रहेगा। जैन सोशल ग्रुप एक संगठन नहीं, यह एक परिवार है। हम मिलकर धर्म, सेवा, सामाजिक कार्य और सद्भाव को मूल्यों को आगे बढ़ाते हैं।
जय जिनेंद्र. आज आमच्या धुळे शहरात गेल्या 12 वर्षापासून स्थापन केलेल्या जैन सोशल ग्रुप धुळेचा पदग्रहण समारोह आहे.
आजच्या या पदग्रहण समारोहाच्या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून आमदार अग्रवालजी, कलेक्टर साहेबा भाग्यश्री विस्पुते यांना आम्ही विशेष आमंत्रित केलं होतं, पण काही महत्त्वाच्या कारणामुळे ते येऊ शकले नाही. त्यांच्याकडनं आम्हाला क्षमत्वाचं त्यांच्याकडनं उत्तर आलं, पण त्यांच्या प्रतिनिधी म्हणून अल्पा भाभी या स्वतः इथं उपस्थित झालेल्या आहेत प्रमुख अतिथी म्हणून. तसेच मालेगावहून सचिनभाई शहा, नाशिकहून सचिनभाई शहा, मालेगावहून प्रितेशजी ताथेड, पुण्याहून आमची चंचल कुचेरिया असे हे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. गेल्या 12 वर्षापासून मी हरी चोरडिया या संस्थेची स्थापना केली आणि दाम्पत्तिक सदस्य जैन समाजाचे जेवढे घटक आहेत त्या सर्वांचे घटक मिळून आम्ही या ठिकाणी दाम्पत्य सदस्य यांचा एक जैन सोशल ग्रुप म्हणून स्थापना केली. याच्यात जेवढे आमचे संप्रदाय आहेत त्या सर्व संप्रदायाचे सर्व आमचे गणमान्य जेवढे मेंबर आहेत तेवढे सर्व या ठिकाणी आम्ही त्यांना जॉईन केलं. जवळपास सुरुवातीपासून आम्ही 150 कपल म्हणजे 150 कपलची सुरुवात करून आम्ही गेल्या 12 वर्षापासून विविध सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक असे विविध उपक्रम आम्ही राबवतो आणि गेल्या 12 वर्षापासून धुळे नागरिकांना ज्या ज्या काही वस्तूंची किंवा ज्या ज्या वस्तूंची गरज आहे अशा सर्व गरजा पुरवण्याचा आम्ही मॅक्झिमम प्रयत्न करतो. आमची ॲम्ब्युलन्स सेवा, अपंग लोकांसाठी आम्ही विशेष विशेष व्हीलचेअर, त्यांना काठी किंवा इतर ज्या काही वस्तू लागतात त्या सर्व वस्तू आम्ही त्यांना अल्प दरात किंवा अगदी विनामूल्य दरात आम्ही त्यांना पुरवण्याचा प्रयत्न करतो. विविध आम्ही धार्मिक शिबिरं घेतो, वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही यात्रा काढतो आणि जेणेकरून एंटरटेनमेंट आपल्या सर्व दाम्पत्य सदस्यांचं पूर्ण वर्षभर एक चांगलं एंटरटेनमेंट करून आणि सामाजिक सेवा कशी करता येईल याचं दायित्व आपण लक्षात ठेवून आम्ही हे सर्व विविध कार्यक्रम राबवतो. आजचा हा कार्यक्रम, आजचे नवीन आमचे आगामी जे आकर्षण आहे त्या ललिताजी सांड अध्यक्ष म्हणून आता येत्या 2 वर्षासाठी त्या पदभार सांभाळत आहेत आणि रिंकलजी राठोड या सेक्रेटरी म्हणून आणि त्यांना पूर्ण टीम जवळपास आमची 25 लोकांची टीम या ठिकाणी सर्व कार्यक्रम करण्यासाठी तत्परतेने उपस्थित झालेली आहे, हजर झालेली आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या 2 वर्षात ज्या काही समाजाच्या गरजा असतील त्या मॅक्झिमम त्यांनी पूर्ण कराव्या आणि समाजासाठी जे काही चांगलं योगदान देता येईल ते त्यांनी करावं अशी त्यांना मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिनेंद्र, जय महावीर.